Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहतीमध्ये चंबुखडीच्या पूर्वेला 20 वर्षांपूर्वी 4 कॉलन्या वसल्या आहेत. त्या ठिकाणी सुमारे 300 नागरिकांचं वास्तव्य आहे, पण त्यांना पाणी आणि विजेव्यतिरिक्त कोणत्याच नागरी सुविधा मिळालेल्या नाहीत. विशेष म्हणजे या कॉलन्यांना जोडणारा राजगोल पाणंद हा एकमेव रस्ता आहे, तो देखील सुस्थितीत नाही. या रस्त्यासह कॉलनीत अंतर्गत पायाभूत सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी या परिसरातील नागरिकांनी महापालिका निवडणुकीच्या मतदानावर बहिष्काराचं अस्त्र उचललं आहे.
Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहत या प्रभागात चंबुखडीच्या पश्चिम बाजूला चिंतामणी पार्क, शिक्षक कॉलनी, ST colony आणि शिवशंभो कॉलनी अशा 4 कॉलन्या वसल्या आहेत. 20 वर्षांपूर्वी नागरिकांनी तिथं घरं बांधली आहेत, पण या नागरिकांना महापालिकेकडून कोणत्याच पायाभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. इथं ना धड रस्ता ना गटारी, सफाई कर्मचारी तर इकडं फिरकतच नाहीत. त्यामुळे शहरात असूनही डोंगर कपारीत राहणाऱ्या वाड्या वस्त्यांसारखी परिस्थिती इथं पाहायला मिळते. इथल्या नागरिकांना ये जा करण्यासाठी एकमेव राजगोल पाणंद हा रस्ता आहे, पण शेतवडीतून ही सरकारी पाणंद गेल्यानं पावसाळ्यातील 4 महिने या रस्त्याचा वापर करता येत नाही. आजवर निवडून आलेल्या नगरसेवकांनी केवळ आश्वासनं दिली, पण आज तागायत इथं वीज आणि पाणी या व्यतिरिक्त कोणत्या सुविधा निर्माण केल्या नाहीत. त्यामुळे इथले नागरिक वैतागले असून आज त्यांनी आंदोलन करून महापालिका निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय.
25 वर्ष आली इथं राहत आहे. 4 कॉलनी आहेत. वस्ती आता भरपूर वाढलेली आहे, पण रस्त्याचा अद्यापही रस्ता अजिबात होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला रस्ता पाहिजे. आम्ही रस्ता झाल्याशिवाय, गटरी झाल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
आम्ही इथं सगळी सर्व मंडळी उभा राहिलेलो आहे. आज आम्हाला हा रस्ता झाला पाहिजे. हा रस्ता जर नाही झाला तर मतदानावर आम्ही पूर्ण बहिष्कार टाकणार. यामध्ये रस्त्यासाठी गटरी नाही, ड्रेनेज नाही, काही सुद्धा नाही. लोकनेते मंडळी भरपूर वेळा आलीत, आश्वासन दिलीत, परंतु इकडं अजून काही झालं नाही.
गटारी आणि ड्रेनेज लाईन नसल्यानं सांडपाणी निर्गतीचा प्रश्न निर्माण झालाय. कचऱ्याचा उठाव करण्यासाठी घंटागाडी येत नाही, त्यामुळे नागरिकांची कुचंबणा होतीये. महापालिका घरफाळा वसूल करते, पण कोणत्या सुविधा देत नसल्यानं नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. यावेळी सुभाष हंडे, नारायणी हंडे, कुसुम मोरे, सतीश मोरे, शिवाजी सुतार, रेखा सुतार, युनुस मुल्ला, शिवाजी सावंत यांच्यासह नागरिक उपस्थित होते.